मुख्यमंत्र्यांचा असंवेदनशील शब्द मंगेशकर रुग्णालयाला लागला, पत्रक काढलं, पण CM ठाम म्हणाले, जे चूक ते चूकच, तो प्रकार असंवेदनशील. दीनानाथ मंगेशकर हे रुग्णालय लता दिदी आणि मंगेशकर परिवाराने खूप मेहनतीनं उभारलेलं आहे. हे रुग्णालय अत्यंत नावाजलेलं आहे. या रुग्णालयात अनेक शस्त्रक्रिया आणि उपचार होतात. या रुग्णालयातील सगळ्याच गोष्टी चूक आहेत असं म्हणता येणार नाही. कालचा प्रकार हा असंवेदनशील होता. जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल, अशा शब्दात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रशासन आणि विश्वस्त मंडळाचे अप्रत्यक्षपणे कान टोचले आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला त्यांची चूक सुधारावी लागेल. तेही चूक सुधारण्यासाठी प्रयत्न करणार असतील तर आम्हाला आनंद आहे, असं devendrafadnavis यांनी म्हटलंय. जोपर्यंत मी नेमलेल्या समितीचा अहवाल येत नाही तोपर्यंत या प्रकरणावर बोलणे योग्य ठरणार नाही. मात्र रुग्णालयाबाहेर आंदोलन करणं योग्य नाही. सरकारने या घटनेची दखल घेतली आहे. दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, पण शोबाजी बंद झाली पाहिजे. घैसास यांच्या रुग्णालयाची झालेली तोडफोड समर्थनीय नाही आणि यामध्ये भाजपची महिला आघाडी सहभागी असेल तरी हे कृत्य चूक आहे, असं devendrafadnavis यांनी म्हटलं आहे. तत्पूर्वी devendrafadnavis यांनी तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. या प्रकरणात कारवाई केली जाणार आहे, मात्र भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी एक SOP तयार करण्याचं काम सुरू आहे आणि या घटनेनंतर धर्मादाय आयुक्तांना नव्यानं काही अधिकार देण्यात आलेले आहेत. भविष्यात त्या दृष्टीने कायद्यात बदल केला जाईल. संपूर्ण धर्मादाय व्यवस्था एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर यावी हा आमचा प्रयत्न आहे. रुग्णालयात किती बेड आहेत, ते दिले जात आहेत की नाहीत हे सगळं कळण्यासाठी व्यवस्थेत सुधारणा केल्या जातील. ही व्यवस्था मुख्यमंत्री आरोग्य कक्षाशी जोडण्याचा प्रयत्न केला जाईल, असंही devendrafadnavis यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय कारवाई होणार हे पाहावं लागेल.
आज कमिटी देखील या ठिकाणी जी मी तयार केली होती ती आलेली आहे. ती कमिटी सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि एकीकडे या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या SOPs तयार झाल्या पाहिजेत, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे त्या दृष्टीने आम्ही काम करू.
एक पत्रक आज धनंजय केळकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने. तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार लागलाय त्यांना. त्या ट्रस्टीजनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटले. दुसरी गोष्ट, ज्या असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं केळकर पत्रात म्हणाले.
मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे. एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात. त्यामुळे सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता. जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल, ती चूक सुधारावी लागेल. जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे.
आपल्या या ज्या समित्या आता नेमलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांच्याकडून नेमलेली समिती आणि आरोग्य विभागाची समिती, काही फाइंडिंग आल्यात का समोर?
नाही, प्राथमिक फाइंडिंग्ज आहेत, पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फाइंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट.
तुमच्या समोर ब्रीफिंग केलंय?
खरं तर आंदोलन.
Bureau report, SBN Marathi, Pune.